नमस्कार मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक राष्ट्रीय कृषी बाजार ही संपूर्ण भारतातील इलेक्ट्रॉनिक ट्रेडिंग पोर्टल म्हणून तयार करण्यात आलेली आहे, जी कृषी मालासाठी एकसंध राष्ट्रीय बाजारपेठ तयार करण्यासाठी विद्यमान बाजार समित्या आणि इतर मार्केट यार्डच्या नेटवर्क तयार करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आपला शेतमाल या माध्यमातून विक्रय करता येऊ शकतो. बुलढाणा जिल्ह्यातील तेरा पैकी सात बाजार समित्यांमध्ये आता ई-नाम योजना कार्यान्वित झालेली आहे. या म मलकापूर, खामगाव, शेगाव आणि नांदुऱ्यानंतर आता मेहकर, खिचली आणि लोणार बाजार समित्यांचाही या योजनेत समावेश झालेला आहे. तर यंदाचे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरे केले जाणार आहे. सहकारी आणि पणन संस्थांच्या बळकटीकरणावर आणि विकासावर भर देत भर देण्यात येत आहे. त्यानुसार जिल्ह्यातील बाजार समित्यांची पाहणी केल्यावर ही माहिती समोर आलेली आहे. या सात बारा या सात बाजार समित्यांमधून दोन हजार सतरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत ई-नाम योजनेअंतर्गत चौतीस पॉईंट नव्याण्णव लाख क्विंटल धान्याची विक्री झाली असून त्यातून एक हजार तीनशे त्रेसष्ट पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपयाची आर्थिक उलाढाल झाली आहे. आता टप्प्याटप्प्याने जिल्ह्यातील उर्वरित बाजार समित्यांमध्येही ही योजना विस्तारली जाणार आहे. राष्ट्रीय कृषी बाजार म्हणजेच ई-नाम योजना चौदा एप्रिल दोन हजार सोळा रोजी सुरू करण्यात आली होती. शेतमालाच्या खरेदी विक्रीसाठी केंद्र सरकारने ही योजना कार्यान्वित केलेली आहे. मेहकर लोणार बाजार समितीच्या नाव नव्याने समावेश झालेला असून गेल्या सात वर्षात एक हजार तीनशे चौसष्ट कोटीची उलाढाल या माध्यमातून झालेली आहे. तर बाजार समित्याची विक्री यामध्ये खिचली यांची संपूर्ण माहिती तुम्हाला समोर दिलेली आहे. तर पस्तीस लाख क्विंटल शेतमालाची खरेदी सात बारा सात बाजार समित्यामध्ये एकूण सात वर्षामध्ये पस्तीस लाख क्विंटल शेतमालाची खरेदी ई-नाम योजनेअंतर्गत करण्यात आलेली आहे. ई-नाम योजनेचे फायदे बघू. शेतकऱ्याची फसवणूक होण्याची शक्यता कमी. शेतमालाला शेतमालाचा ई लिलाव होतो, त्यामुळे स्पर्धा निर्माण होऊन शेतकऱ्याला चांगला दर मिळतो. विक्री केल्यानंतर चोवीस तासापासून ते दोन दिवसाच्या आत थेट शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा होतात. बाजार समितीमध्येही लवकरच होणार सुरू. यंदाचे वर्ष हे हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरे केल्या जात आहे. त्या पार्श्वभूमीवर सहकार क्षेत्रातील पायाभूत सुविधांवर मोठा भर देण्यात येत आहे. त्या अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातही आता सहकार क्षेत्रात सुधारणांचे वारे वाहत होत आहे. शेतकरीही आता या बदला बदलाशी सुसंगत होत असल्याने जिल्ह्यातील एकंदरीत चित्र आहे. तर सात वर्षात एकतीस हजार शेतकऱ्यांना लाभ.
मागील सात वर्षात जिल्ह्यातील एकतीस हजार शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. मलकापूर, खामगाव आणि शेगाव या बाजार समितीमधील पाचशे सात अडते आणि चारशे ऐंशी व्यापाऱ्यांनी ई-नाम योजनेअंतर्गत ई-लिलावात सहभाग घेतला आहे. परिणामी जिल्ह्यात ई-नाम योजनेचा विस्तार वाढत असून निम्म्या बाजार समितीमध्ये ई-लिलाव ते ई-पेमेंटपर्यंतची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर आर्थिक उलाढालीचा वाढता वेग. यामध्ये जिल्ह्यातील बाजार समित्यांचे वार्षिक आणि आर्थिक व्यवहार सात हजार कोटीपेक्षा अधिक आहे. जर ई-नामची सुविधा सर्व तेरा बाजार समित्यात कार्यान्वित झाली तर बाजारात स्पर्धा वाढून आर्थिक उलाढाल मोठ्या प्रमाणात वाढेल. ई-नाम योजना शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे. त्यांनी या योजनेत नोंदणी करून घ्यावी, त्याचा लाभ घ्यावा. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.